chava म्हणजे छत्रपती sambhaji महाराज आणि या sambhaji महाराजांचा budhbhusana लोकांना समजणाऱ्या साध्या marathi भाषेत त्यांच्या मतितार्थासह समजावून सांगणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 36 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कोकिलस्य हा भाग पूर्ण करणार आहोत. त्यामुळे आज आपण 3 श्लोक घेणार आहोत आणि हे तीनही श्लोक हे कोकिळेशी संबंधित किंवा किंबहुना आपण यांना कोकिळेशी रिलेटेड, कोकिळेला केंद्रस्थानी मानून महाराजांनी यांची रचना केलेली आहे. तर वेळ न दवडता आजचा आपण पहिला श्लोक घेऊ. तर हा श्लोक असा आहे. अस्यां सखे बधिर लोक निवास भूमी किंकुजितेन खलु kokil कोमलेन एते हि दैवहत कास्तद भिन्न वर्णम त्वा काकमेव कलयंती कलानभिज्ञः. अस्यां म्हणजे गरीब, सखे असं काय मित्रा, बधीर लोक निवास भूमी, हे गरीब कोकिळे, ह्या ज्या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, ज्या ठिकाणी तू आहेस, तर ही जी भूमी आहे ही कशी बधीर लोकनिवास भूमी. हे लोक बधीर आहेत, ह्या लोकांना ज्ञान नाही. कशाचं? संगीताचं, गाण्याचं. त्यांना बाकी सगळं कळतं पण संगीत कळत नाही. म्हणजे हे लोक संगीताच्या दृष्टीनं बधीर आहेत, बहिरे आहेत. आणि ह्या बहिऱ्या लोकांच्या समोर किंकुजितेन खलु kokil कोमलेन, आणि तुझ्या या कोकिळेच्या या सुंदर मधुर आवाजामध्ये तू कशाला गात आहेस? तुझं जे कुहू कुहू जे गीत आहे तू इथं कशासाठी गात आहेस? कारण यांना ते कळणार नाही, यांना त्याचा आनंद येणार नाही, त्यांना हे समजणार नाही. कारण असं आहे की येतेही दैवहत कास्तद भिन्न वर्णम, कारण देवाकडून चुकून किंवा तुझ्या दुर्दैवानं, तुझ्या नशिबानं काय झालेलं आहे, तुझा आणि कावळ्याचा रंग हा काळा आहे आणि दोघेही सारखेच दिसतात. सामान्य माणसाला ज्याला संगीताचं ज्ञान नाही त्याला कावळ्यातला आणि कोकिळेतला फरक कळत नाही. म्हणून त्वा काकमेव कलयंती कलानभिज्ञः, आणि या लोकांना गाण्यातला फरक कळत नाही, कलेविषयी ते अनभिज्ञ आहेत, त्यामुळे ते काय करतील, तुला कावळाच समजतील. त्यामुळे तुझ्या गुणांचं या ठिकाणी काही कौतुक होणार नाही.
अशा पद्धतीनं महाराज आपल्याला सांगतात की कसं वागलं पाहिजे. ज्या ठिकाणी गुणाची कदर नाही, ज्या ठिकाणी लोकांना कौतुक नाही, कुठल्याही कार्यक्षम व्यक्तीचं कौतुक नाही, त्या ठिकाणी तुम्ही कितीही कार्यक्षमता तुमची दाखवली तर ते लोक तुमचं कौतुक करणार नाहीत, कारण त्यांना त्याची जाणच नाही, त्यांना त्याचा अनुभवच नाही, त्यांना त्याचं ज्ञानच नाही. हे बधीर लोक आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं महाराज कोकिळेला सांगतात की या ठिकाणी तू गाऊ नकोस, तुझ्या गाण्याचा उपयोग नाही, तू किती जरी गायलस तरी लोक हे तुला कावळा समजतील, अगदी त्याच पद्धतीनं ज्या ठिकाणी आपल्या गुणाची, आपल्या ज्ञानाची कदर नाही, अशा ठिकाणी आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करण्यात काहीही अर्थ नाही किंवा आपलं ज्ञान सांगण्यामध्ये काही अर्थ नाही. केवळ ज्ञानच नाही, एखादी कला असेल, संगीत असेल, गायन असेल, वादन असेल किंवा एखादं हँडीक्राफ्ट असेल किंवा भाषण कला, कुठलीही कला तुमच्यामध्ये असेल, जर लोकांना त्याची कदर नसेल तर त्या ठिकाणी ती कला दाखवण्यात अर्थ नाही, त्याचा उपयोग सुद्धा नाही. आणि मग अशा वेळी आपण त्या ठिकाणी शांत राहावं आणि ज्या ठिकाणी आपल्याला योग्य व्यक्ती भेटतील, कदरदान व्यक्ती भेटतील, त्या ठिकाणीच आपण ती कला सादर करावी, तरच काय होईल, तिची कदर होईल, तिचं कौतुक होईल. आणि त्यामुळे केवळ कलाच नाही तर आपल्या जीवनामधलं कर्तृत्व सुद्धा आपण जाणकार व्यक्तीसमोरच दाखवलं पाहिजे, त्यांनाच सांगितलं पाहिजे. ज्याला काही कळत नाही त्याला माझी PhD झालेली आहे, मी 10 रिसर्च पेपर पब्लिश केलेले आहेत हे सांगून उपयोग नाही, कारण त्यांना PhD म्हणजे काय हे माहीत नसतं, कुठेतरी काहीतरी ऐकलेलं असतं, त्यावरच त्याचं मत बनलेलं असतं. त्यामुळे अशा व्यक्तींसमोर आपण आपल्या ज्ञानाची माहिती, आपल्या कर्तृत्वाची माहिती सांगणं काय आहे, व्यर्थ आहे. महाराजांचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 105. तर महाराजांचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 105 हा असा आहे. यस्याकर्ण्य वचः सुधा कौलितं वाचयमानामपि व्यग्राणि व्यथयन्ति मन्मथ कथाश्चेत्तांसि चत्रोत्सवे रे रे काक वराक साक मुमुना पुंस्को किले नाधुना स्पर्धा बंधु मुपयेषुस्तव तु किं लज्जापीनो जायते. यस्या कर्ण वच सुधा कौलित वाचयमनापि. तर याचा अर्थ असा आहे, याची जी वाणी आहे, जी वाणी सुधा कौलित म्हणजे अमृतानं भरलेली आहे, सुधा म्हणजे अमृत, आणि ती एवढी सुंदर आहे, एवढी रसाळ आहे, लोक सगळे त्याच्यामध्ये तल्लीन होऊन जातात, एवढे तल्लीन होतात की व्यग्राणी व्यथयंती मन्मथ कथाश्चेतांसी चैत्रोत्सवे, म्हणजे एखाद्या कामदेवांच्या कथेला सुद्धा मागे टाकेल एवढी सुंदर, अगदी मनमोहन करणारी, अमृत भरलेली अशी ही कथा, असं हे गीत काय होत आहे आम्ही ऐकत आहोत, किंवा हे गीत लोक काय करत आहेत, ऐकत आहेत, लोकांना हे गीत एवढं सुंदर वाटत आहे.
चैत्रोत्सवे, चैत्राच्या उत्सवामध्ये सुद्धा हे गीत काय होत आहे? सुंदर वाटत आहे. आणि हे गीत कुणाचं आहे मग एवढं सुंदर गीत? अर्थातच हे गीत आहे कोकिळेचं. कोकिळा एवढी सुंदर गात आहे, लोकांना त्याचं गीत आवडत आहे. आणि मात्र रे रे का कवरा कसा कममुना पुंस कोकिले नाधुना. आणि मग हे कावळ्या, काक म्हणजे कावळा, आणि कावळ्याला महाराज म्हणतात की तू काय करतो आहेस हे, आणि या एवढ्या सुंदर गीतासोबत तू कसली स्पर्धा करत आहेस? स्पर्धा बंधू मुपयेशुस्तव तू किन लज्जापी नो जायते. तुला माहिती आहे तू काही या कोकिळेसारखं सुंदर गाऊ शकत नाही, तरी सुद्धा तुझ्या तुझ्या क्षुद्र आवाजानं, तुझ्या तुझ्या अगदी बेसूर आवाजानं गाऊन तू कसली स्पर्धा करतो आहेस? स्पर्धा करताना तू विचार कर, आपला स्पर्धक कोण आहे, त्याची पातळी काय आहे, तो किती सुंदर गीत गात आहे, आणि मग त्याच्यासोबत स्पर्धा करण्यामध्ये हे कावळ्या काही अर्थ नाही, आणि तू हे समजून घे. आपणही जीवनामध्ये स्पर्धा करताना, कॉम्पिटिशन मध्ये उतरताना आपण हा विचार केला पाहिजे की आपली तयारी किती आहे, आपली क्षमता किती आहे. आपला एक पाय लंगडा आहे आणि आपण जर धावण्याच्या 100 मीटरच्या रिले रेसमध्ये जर भाग घ्यायला निघालो तर अपयश ठरलेलं आहे. त्यामुळे कावळ्याप्रमाणे निर्बुद्धपणानं वाटेल तिथं जाऊन उगाच स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा म्हणून भाग घ्यायचा, यापेक्षा आपली तयारी या सर्वांचा अंदाज घेऊन आपण नियोजन केलं पाहिजे. समोर जर कोकिळा असेल तर त्या कोकिळेसोबत स्पर्धेत गाण्याच्या भाग घेण्यात उपयोग नाही, तिच्यासोबत आपण उडण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो. म्हणजे आपली क्षमता, आपली ताकद ओळखून वागलं पाहिजे. केवळ स्पर्धा करायची म्हणून करायची आणि म्हणून करायची आणि मग अपयश मग काय होणार आहे आपल्याला ठरलेलं आहे. त्यामुळे जर अपयशी व्हायचं नसेल तर आपण काय केलं पाहिजे, कावळ्यासारखं न वागता आपण परिस्थिती समजून घेतली पाहिजे. तर अन्योक्तीचा हा संदेश महाराज या श्लोकातून देतात. स्पर्धा करताना आपण ही विचार केला पाहिजे, आपण कोण आहोत, आपली ताकद काय आहे, ही ओळखूनच आपण काय केलं पाहिजे, स्पर्धेत उतरलं पाहिजे, तरच आपल्याला काय मिळणार आहे, यश मिळणार. त्यानंतर आजचा जो तिसरा श्लोक आहे हा श्लोक असा आहे. रसाल शिखरासिनः शतं संतु पतत्रणः तन्मंजरी सामंद विदुरेव कुहुमुखः. तर यामध्ये महाराज लिहितात की रसाल शिखरासनम शतसंतु पततृणः म्हणजे आम्रवृक्षाच्या म्हणजे आंब्याच्या शेंड्यावर शेकडो, शतम संतु पततृण, आणि त्या पानामध्ये शेकडो काय आहेत, पक्षी आहेत.
पण त्यामध्ये एकच तन्मंजिरा सामांदम विदुरेव कुहुमुख, आम्रवृक्षामध्ये त्याच्या पानांमध्ये शेकडोनी पक्षी बसलेले आहेत. मात्र ह्या शेकडो पक्ष्यांमध्ये वेगळा दिसणारा आणि सुंदर आवाज करणारा, अतिशय सुंदर गीत गाणारा, कुहू कुहू असं गाणारा हा कोण आहे? kokil आहे. आणि हा कोकिळच कोण आहे, त्याचं वेगळेपण जे आहे ते त्याच्या गाण्यातून आपल्याला दर्शवतं. हा का गात आहे? कारण ह्या आम्रवृक्षाला जी फुलं आलेली आहेत त्या फुलाच्या मंजिरीचा जो सुगंध आहे, हा सुगंध पसरलेला आहे आणि ह्या सुगंधानं अत्यानंदित होऊन कोण आहे? kokil गात आहे. आणि बाकी पक्षी गात नाहीत, फक्त फक्त कोण एकटा kokil गात. म्हणजे या कोकिळेला ह्या सुगंधाचा आनंद घेत आहे. तसं समाजामध्ये जे काही चांगलं आहे, ह्या निसर्गामध्ये जे काही सुंदर उदात्त उज्ज्वल आहे, ह्याचा आनंद घेता आला पाहिजे. कोकिळेप्रमाणे आपण आनंदी होऊन त्याचा आनंद आपण घेऊन आनंद जसा दिल्याने वाढतो तसा इतरांनाही आनंद दिला पाहिजे. ज्याप्रमाणे काय करते आहे kokil ही सर्व पक्ष्यांपेक्षा वेगळी असल्यामुळे सर्वांना आनंद देत आहे, कारण ती स्वतः आनंद घेते. आपणही आपल्या जीवनामध्ये जे काही आहे त्या गोष्टींचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि लोकांनाही त्यातूनच आनंद देण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे ज्ञानपीठ पारितोषिक विजेते विंदा करंदीकर म्हणतात त्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्या. म्हणजे निसर्गाने जे दिलेलं आहे ते घेता घेता आपण काय केलं पाहिजे, केवळ घेतच बसायचं नाही, तर आपल्याला ते देता सुद्धा आलं पाहिजे. जसं कोकिळा काय करत आहे, ह्या मंजिरीचा आम्रवृक्षाच्या मोहराचा सुंदर सुगंध घेत आहे आणि त्यासोबत लोकांना काय करत आहे, सुंदर संगीत देत आहे. तर महाराजांच्या या संदेशाबरोबर आज आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या बुधवारी पुन्हा anyokti कलशामधील पुढच्या भागामध्ये, ज्यामध्ये महाराज मयुरस्य मध्ये महाराज मोर हा पक्षी केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या श्लोकांचं लेखन करतात, त्याची आपण चर्चा करूया. आज या ठिकाणी थांबूया. लाईक, फॉलो, शेअर करा. शंभू राजांचा budhbhusana जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या उपक्रमाला साथ करा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.